नमस्कार, आपल्यासोबत आहेत अ, गोपाल पाटील साहेब. साहेब नमस्कार.
नमस्कार.
अ, माझा पहिला प्रश्न आहे तुम्हाला का जे दुबार मतदार आहेत मग ते इथले नाही परराज्यातले आहेत, ते इथे येऊन मतदान करणार, ते तुम्ही कसं ओळखणार की ते दुबार मतदार आहेत ते?
नाही, तर प्रश्न असा आहे की ह्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर शासनातर्फे जेव्हा आव्हान करण्यात आलं, सजेशन मागव मागवण्यात आलं, त्यावेळेला शहरामधील अनेक लोकांनी त्याच्यावरती ऑब्जेक्शन घेतले, ज्याच्यामध्ये दुबार मतदार आणि प्रभाग रचना जी आहे त्या प्रभाग रचनेमध्ये त्या भागातली लोक मतदार असायला पाहिजे, ती तिथं न राहता अन्य ठिकाणी गेली. आता हे घडल्यानंतर याच्यावर ऑब्जेक्शन घेतल्यानंतर सुद्धा त्याच्यामध्ये दिलेल्या विदिन the पिरियडमध्ये हरकती घेऊन सुद्धा रेव्हेन्यू प्रशासन म्हणजे इलेक्शन कमिशनची जी बॅच आहे, जे काम पाहतं म्हणजे आपल्याकडचे रेव्हेन्यू प्रशासनच बघतं, त्यांनी त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल करण्यास नकार दिला आणि खाजगीमध्ये ते सांगत राहिले की आमच्यावरती दबाव आहे म्हणून. हा एक प्रश्न आहे. आता तुमचा जो मूळ प्रश्न आहे की ही जी दुबार मतदार आहेत किंवा परप्रांतातून आलेल्या लोकांची ही मतदार आहेत या ठिकाणी, खास करून मारवाडी समाजाचा पण मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी मतदान आहे. त्याचप्रमाणे सभोवतालच्या ग्रामीण भागातला जो मतदार आहे तोही या ठिकाणी दुबार मतदान नोंदवण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि हे उघडपणानं या आमदारांनी केलेलं आहे. त्यावेळेला आमचे जे ह्या उद्याच्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये आमचे जे त्या ठिकाणी जे पोलिंग एजंट आहेत त्यांना आम्ही सतर्क केलेले आहेत आणि ते अशा प्रकारच्या लोकांवरती त्या ठिकाणी निश्चितपणानं हरकती घेतील. आणि आम्ही आपल्या माध्यमातून हेही सांगू इच्छितो की हे जी लोक आहेत की ज्यांचा वापर करण्याचा प्रयत्न हा आमदार करण्याचा प्रयत्न करतोय किंवा भाजप करण्याचा प्रयत्न करतोय, तर त्यांच्या कोणत्याही दबावाला आणि आमिषाला या लोकांनी बली पडू नये आणि खोटं मतदान करण्याचा प्रयत्न त्यांनी करू नये. आम्ही शासनाकडे तक्रार केलेली आहे, त्या ठिकाणी आम्ही सतर्क राहणार आहोत, परंतु आणखीन वेगळ्या पद्धतीने जर त्यांना काय अडवायची वेळ आली तर ती सुद्धा आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.
साहेब, माझा दुसरा प्रश्न आहे का मतदार यादीमध्ये फार मोठ्या प्रमाणावर फेररचना केलेली आहे, कशासाठी केली?
नाही, अर्थात आता या ठिकाणी प्रशासनावरती कोणाचा वर्चस्व आहे, ज्यांची सत्ता आहे त्यांचं, आणि असं असताना वार्ड वार्ड रचना झालेली असताना त्या वार्डमध्ये ज्यांची घरं येतात ती नावं त्या ठिकाणी असायला पाहिजे, परंतु ती त्या ठिकाणावरून उचलून अन्य ठिकाणी अन्य वार्डामध्ये त्यांना सोयीच्या ठिकाणी किंवा त्यांना निवडून येण्याच्या दृष्टीनं जे सोयीचं पडेल अशा ठिकाणी नेण्याचा प्रयत्न केला आहे. तर हे ही जी आहे ही नपुसकता आहे. या आमदाराचा हा पराभवाचा ही पायरी आहे की त्याला निश्चितपणे माहिती आहे की या ठिकाणी आमचा पराभव झाल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून हा खेळ त्यांनी करण्याचा प्रयत्न केला आहे प्रशासनाला हाताशी धरून. खरं म्हणजे आदर्श आचारसंहिता जी आहे तिचं पालन जनतेने करावं असं प्रशासनाचं मत असतं. आता आमचं आम्ही टाहो फोडतोय या ठिकाणी की आदर्श आचारसंहितेचं पालन पहिलं प्रशासनाने करावं, ह्या सत्ताधाऱ्यांच्या आमिषाला बली पडू नये, त्यांच्या दबावाला बली पडू नये. पण तरी सुद्धा ह्या प्रशासन हा आतापर्यंत कणाहीन झालेला आहे प्रशासन, आणि हा सगळा प्रकार आपण सगळी जनता डोळ्याने पाहतोय, परंतु आम्ही आता प्रतिकार शंभर टक्के करण्याचा प्रयत्न करणार. म्हणजे शासकीय याच्यामध्ये तक्रार देऊन केलेला आहे, सनदशील मार्गाने करणार आहोत, कायदेशीर सुद्धा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि वेळ पडली तर त्यांनी या ठिकाणी जर का याचा अतिशय गैरवापर करण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्याशी सुद्धा आम्ही दोन हात केल्याशिवाय राहणार नाही.
तीन तारखेला गुलाल कोणाचा असेल?
निश्चितपणे भावना घाणेकर जिंकतील आणि आम्ही जे सर्व हे जे पक्ष आहेत आणि काही संघटना आहेत हे निश्चितपणे गुलाल उधळतील आणि या उरण शहराला स्वतःच्या विचाराने चालणारी महिला नगराध्यक्ष मिळेल असा आमचा ठाम विश्वास आहे.
धन्यवाद साहेब.
धन्यवाद.